Mahadev मंदिरात गोमांस टाकणारा समाजकंटक पकडला. आन्वा येथील मंदिराची विटंबना करणाऱ्यास चोवीस तासात बेड्या. Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील पुरातन हेमाडपंथी शिवमंदिरात शनिवारी दिनांक वीस रोजी आणि रविवार दिनांक एकवीस रोजी असे सलग दोन दिवस मांसाचे तुकडे टाकून मंदिराची विटंबना केल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे गावात आणि परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तपासचक्रे वेगाने फिरवत विटंबना करणाऱ्यास चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. पुरातत्व व वस्तुसंग्रह संचालनालय मुंबई अंतर्गत मंदिरावर कर्मचारी म्हणून नेमलेल्या कृष्णा रामा सोनवणे, राहणार उंडणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून पारध पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर विटंबनेची घटना अतिशय गंभीर असल्यामुळे जनभावना तीव्र झाल्यामुळे पोलिसांनी समयसूचकता राखून या घटनेच्या तपासाची चक्रे वेगाने फिरवली. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक एक्सपर्ट तसेच डॉग स्क्वॉडला पाचारण केले. यावेळी मांसाची हाडे जप्त करण्यात आली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज असलेला डीव्हीआर जप्त करून फुटेजची पाहणी केली असता त्यात नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय वर्ष अडतीस, राहणार आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा Jalna हा मंदिराकडे संशयितरित्या ये जा करत असताना दिसला. पोलिसांनी संशयित आरोपीस ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने हे कृत्य आपणच केल्याची कबुली दिली. आरोपीस पुढील तपासकामी अटक करण्यात आली आहे. आरोपीसोबत इतर कोणी साथीदार आहेत का याबाबत पोलीस तपास करत आहेत. तसेच समाजविरोधी व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल करून कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर आम्ही कठोर कारवाई करणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी सांगितले. सदर आरोपीचे घर या मंदिराशेजारी असून त्याला पुरातत्व विभाग बांधकामास परवानगी देत नव्हते, त्यामुळे तो मेटाकुटीस आला होता. म्हणून रागाच्या भरात आपण हे कृत्य केल्याचे सदर आरोपी सांगत आहे. सदर आरोपीला भोकरदन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाकडून त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्यासाठी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, भोकरदन पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक V S Nemane, police head constable Prakash Singar, Santosh Jadhav, Ganesh Nikam आदी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली.
मी A P I Santosh Mane, police station Parad police station Parad येथे दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव बी एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे P A P I Santosh Mane व पी एस I Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही सीसीटीव्ही फुटेज मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय अडतीस वर्ष, राहणार आन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे बांध काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एपीआय संतोष माने करत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Anwa, Bhokardan, Jalna.